16 मे आजचा दिवस आम्हा सर्व भावंडासाठी खास आहे, कारण आज आम्हा सर्वांचे आदरणीय पूजनीय वडील श्री गुंजा सर यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. ताऱ्यात तुम्ही, पूजनात तुम्ही, बागेतल्या गंधात तुम्ही, निर्लोभी तुम्ही, निर्मोही तुम्ही, संन्यस्तन साधकही तुम्ही. तुम्ही श्रमाची देवता, तुम्ही मनाची पूर्तता, अबोल त्यागमूर्ती तुम्ही, तुम्ही जीवनाची सार्थता, तुम्ही प्रेरणा, तुम्ही धारणा, स्वाध्याय तुम्ही, तुम्ही मंत्रणा, पिता तुम्ही, आधार तुम्ही, धर्म तुम्ही, तुम्ही प्रार्थना. तुम्ही लावलेले रोप आता बहरले वृक्षापरी, अमृताचे फळे फुले ती वर्षावी आम्हापरी. तुम्हाला आमच्या सर्वांकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. वडिलांचा जन्म अतिशय गरीब, कष्टकरी पण स्वाभिमानी शेतकरी कुटुंबातला. स्वातंत्र्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे 16/5/1949 रोजी शिवगाव पाटी या अगदी छोट्याशा खेड्यात त्यांचा जन्म झाला. त्या काळात गावात इतर सोयीसुविधा तर सोडाच, पण चौथीनंतरच्या शिक्षणाची सोयीसुद्धा नव्हती. पण म्हणतात ना, इच्छा असेल तिथे मार्ग दिसतो. त्याप्रमाणे स्वकष्टाने मेहनतीच्या जोरावर वडिलांनी सन 1966मध्ये इयत्ता 10वीची परीक्षा पास केली. आणि अतिशय अभिमानाची गोष्ट की वडील 10वीची परीक्षा उत्तीर्ण होणारे गावातील पहिलेच विद्यार्थी होते. गावात भव्य असे त्यांचे स्वागत करण्यात आले. सगळीकडे आनंदी आनंद होता. कवी हरिवंशराय बच्चन यांच्या कवितेच्या काही ओळींचा मला येथे आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. वडिलांनी मजल दरमजल करत आपल्या काही सहकाऱ्यांच्या मदतीनं, भल्या माणसांच्या मदतीने उच्च शिक्षण पूर्ण केले आणि सन 1971मध्ये प्राथमिक शिक्षकाची नोकरी मिळाली. गावातील पहिलाच मुलगा शिक्षक झाला. गावातून पहिल्याच विद्यार्थ्याला नोकरी मिळाली म्हणून गावात सगळीकडे आनंदी आनंद होता. जून 1971 पासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव येथून शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात वडिलांचे कार्य सुरू झाले. शिक्षकाच्या नोकरीचा पवित्र वसा घेतला आणि विद्यार्थी हितासाठीच पूर्ण सेवेमध्ये कार्य केले. हे कार्य करत असताना 30 मे 1975मध्ये वडिलांचा विवाह झाला.
एका छोट्याशा 6 खणाच्या खोलीतच आईवडिलांचा संसार सुरू झाला. परंतु खोलीपेक्षा वडिलांचे विचार हे अतिशय उच्च होते, कारण एका छोट्याशा खोलीत आम्हा चारही भावंडांचे शिक्षण, नातेवाईकांच्या मुलांचे शिक्षण झाले. परंतु वडील नेहमी म्हणत, जीवन जगत असताना समाधानी वृत्ती अतिशय महत्त्वाची. रस्त्याने जाताना झोपडीकडे बघा, म्हणजे आपले छोटेसे घरही मोठा बंगलाच वाटेल. अतिशय संघर्षमय जीवन जगत असताना दुसऱ्यांचा विचार करणे, आपल्याला इतरांना काही मदत करता येईल का याचाच विचार सतत असायचा. कुठल्याही प्रकारचे व्यसन वडिलांना नव्हते, फक्त व्यसन होते ते इतरांना मदत करण्याचे. आईचाही आर्थिक हातभार असायचा, आई मशीन काम करायची. आम्ही लहान असताना आमचे आईवडील ना कोणत्या तीर्थक्षेत्री गेले ना कोणत्या पर्यटन स्थळी गेले, कारण आमच्या मुलांचे शिक्षण हेच आमचं क्षेत्र असे ते नेहमी म्हणत. त्याचीच प्रचिती म्हणजे आम्ही आज चारही भावंड आमच्या पायावर उभे आहोत, स्वावलंबी आहोत. 6 खणाचेच, अतिशय लहान, त्यामुळे आम्ही घराच्या गच्चीवर अभ्यास करायचो. घराच्या गच्चीवर अभ्यास करत असताना छोट्याशा सान्यातून वडील चहाचा कप द्यायचे आणि तो चहाचा कप म्हणजे आमच्यासाठी अमृतासम होता, कारण त्यामागे एक नवीन जिद्द, नवीन आशा, शिकण्याची प्रेरणा आणि आमच्याबद्दल वडिलांचे असलेले प्रेम दडलेले होते. इयत्ता 10वीनंतर मुलींचे लग्न लावून दिले जायचे. त्या काळात वडिलांनी आम्हाला शिक्षणासाठी औरंगाबादला पाठवले. स्त्री पुरुष, मुलगा मुलगी असा भेद त्यांनी कधीच केला नाही. जेव्हा आम्ही शिक्षण घेत होतो तेव्हा वडील आम्हाला 2 पिशव्या गच्च भरून बाजार घेऊन यायचे. तेव्हा वायरच्या पिशव्यांनी वडिलांच्या हाताला कचून कचून लाल रेषा पडायच्या. त्या पाहून डोळ्यातून अश्रू यायचे आणि त्यातून एक शिक्षणाची जिद्द निर्माण व्हायची. हे फक्त एक वडीलच करू शकतात, दुसरे तिसरे कोणी नाही. आंबेलोहळ येथे शिक्षण घेत असताना तर एकच छत्री काड्या तुटलेली आणि सायकल होती. दरवर्षी पावसाळा सुरू झाले त्या छत्रीला दुरुस्त करायचे आणि सायकल दुरुस्त करून रोज नव्या दिवसाची नवीन सुरुवात करायची. हाच दिनक्रम त्यांचा चालू असायचा. परंतु चांगल्या कार्याचे फळ नेहमी चांगलेच मिळते. भारतीय स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षीच म्हणजे 5 सप्टेंबर 1997ला वडिलांना आदर्श केंद्र प्रमुख पुरस्कार मिळाला. तेव्हा सर्व गाव तालुका भारावून गेला. सर्व गावकऱ्यांनी परस्पर गाड्या करून पुरस्कारासाठी उपस्थिती दर्शवली. वडिलांच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळू लागले.
हीच आपल्या कार्याची पावती आणि विद्यार्थी ही हेच आपल्या शिक्षणाचे मुख्य कार्य. त्यामुळे गावकऱ्यांचा आशीर्वाद, मुलांची स्वप्न, आपले विद्यार्थी उच्च पदस्थी पोहोचेल यापेक्षा एका शिक्षकाला आणखी काय हवे असते हो? वडिलांच्या कार्याला मानाचा मुजरा. असेच शिक्षण क्षेत्रातले महान कार्य करीत असताना 31 मे 2007 रोजी वडील सेवानिवृत्त झाले आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य जरी थांबले तरीसुद्धा त्यांची सेवा ही अखंडपणे चालूच होती. आम्हाला आमच्या वडिलांचा सार्थ अभिमान वाटतो की आम्हाला वडील म्हणून त्यांचे छत्र लाभले व त्यांच्या संस्काराचे बीजारोपण आमच्यावर झाले. खूप खूप धन्यवाद.